विद्येचं मंदिर पण दारातच घाण. होय, जिथं संस्कार रुजायला हवेत तिथं आज दारूच्या बाटल्या आणि दुर्गंधीनं स्वागत होतंय. ही आहे पिंपरी चिंचवडच्या लक्ष्मी चौकाजवळ प्रियदर्शनी हायस्कूल, जिथं शिक्षण नव्हे तर प्रशासनाच्या निष्क्रियतेचा घाणेरडा पुरावा दिसतोय. लक्ष्मी चौक, देहू आळंदी रोड गर्दीचा आणि रहदारीचा प्रमुख ठिकाण. याच ठिकाणी असलेल्या प्रियदर्शनी हायस्कूलच्या गेटसमोर प्रचंड घाणीचा ढिगारा साचलाय. कचरा, बियरच्या बाटल्या, दुर्गंधी आणि त्यात खेळणारी मुलं हे दृश्य पाहून कोणत्याही पालकाचं हृदय हादरेल. शाळेला आपण विद्येचं मंदिर म्हणतो, पण मंदिरासमोर अशी अस्वच्छता आणि प्रशासनाची डोळाझाक करून मौन भूमिका हे समाजाला लाजवणारं आहे. दरम्यान या भागातील नागरिक आणि पालकांनी थेट प्रश्न उपस्थित केलाय, आमच्या मुलांवर हे कोणते संस्कार होत आहेत? महानगरपालिकेचे अधिकारी कोणत्या गोष्टीचा पगार घेतात? फक्त तेवढंच नव्हे, शाळेच्या बस गाड्या सार्वजनिक रस्त्यावर पार्क केल्या जातात. त्यामुळे आधीच गजबजलेल्या लक्ष्मी चौकात ट्रॅफिकचं संकट कायमच असतं. हे सरळ सरळ अनधिकृत अतिक्रमण असूनही पालिका मात्र डोळेझाक करते. मात्र दुसरीकडे गरीब नागरिकांच्या घरावर मात्र अतिक्रमणाच्या नावाखाली बुलडोझर धावतं. या दुहेरी भूमिकेमुळे संतापलेल्या नागरिकांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. कारवाई नव्हे, आता कार्यवाही हवी. आमच्या मुलांच्या शाळेसमोरच हा घाणेरडा चेहरा आम्ही सहन करणार नाही. या प्रसंगानं एक गोष्ट स्पष्ट केली, शिक्षण फक्त शाळेत होत नाही, ते आपल्या कृतींमधून दिसतं. जर समाजानंच मौन बाळगलं तर या मुलांचं भविष्य कोण वाचवणार? आता नागरिक उठलेत प्रश्न विचारण्यासाठी, जबाबदारी मागण्यासाठी आणि बदल घडवण्यासाठी. कारण विद्येचं मंदिर स्वच्छ असलं पाहिजे, तेव्हाच संस्कार शुद्ध राहतील. प्रियदर्शनी स्कूलची ही कथा एक आरसा आहे, जो दाखवतोय की विकासाच्या घोषणांपेक्षा कृती मोठी असते. आता वेळ आली आहे कागदावर नव्हे, जमिनीवर स्वच्छतेची क्रांती घडवण्याची. कारण आम्ही गप्प बसणारे नाही. I am citizen, समाजाचा आवाज आणि सत्याचा साक्षीदार.